अध्यक्ष अध्यक्ष महोदय तुमच्या डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे दादाजीनं मंत्री महोदयानं फक्त सत्य सांगावं हो। तुम्ही एक सांगा अध्यक्ष महोदयाच्या चा, चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या एसटीत बसलं ना तर चौफेर घाम येतं त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाडला होता फक्त अन्यायासाठी तुम्ही अन्याय काय करताय किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान चौदा हजाराच्या वरती आपण पगार दिला पाहिजे शासनात जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या मारायचं काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही तुम्हाला राग काय येत नाही त्याला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी काय एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करता त्याला फक्त बारा हजार देत लाज नाही वाटत याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला आणि मग हे सत्य असन तर ते सत्य असन तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा